रामकृष्ण हरी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा भंडी शेगाववरून वाखरीच्या दिशेनं जाताना बाजीरावाची विहीर या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्यातली दोन रिंगणं पार पडत असतात. त्यापैकी सगळ्यात मोठं गोल रिंगण आपल्या सगळ्यांनी पाहिलेलं आहे. परंतु त्याच ठिकाणी ब्रिजच्या बाजूलाच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या अश्वाचं उभं रिंगण देखील संपन्न होत असतं. ते रिंगण ज्यावेळी बरेचसे वारकरी असतात ते गोल रिंगणाच्या आजूबाजूला जमा होत असतात. लाखोंचा जनसमुदाय तिथे एकवटलेला असतो. परंतु उभं रिंगण पाहण्यासाठी मात्र बरेच लोक त्या ठिकाणी उपस्थित नसतात. त्या सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून बाजीरावाची विहीर या ठिकाणी संपन्न झालेलं माऊलींच्या अश्वाचं उभं रिंगण कसं होतं ते आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. टाळ मृदुंग आणि विठुनामाच्या गजरात दंग झालेले वारकरी सकाळी पंढरीची वाट चालू लागले. भंडीशेगाववरून निघालेले माऊलींचे मानाचे अश्व रिंगण सोहळ्यासाठी बाजीरावाच्या विहिरीकडे मार्गस्थ झाले. चालून थकलेल्या अश्वांसाठी जागोजागी पाण्याची व्यवस्था केली होती. दुपारच्या वेळी लाखो वारकरी रिंगण सोहळा कधी सुरू होणार याची वाट पाहत होते.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
याच ठिकाणी माऊलींच्या अश्वाचे उभे रिंगण पाहण्यासाठी दुपारी वारकऱ्यांनी गर्दी केली होती. दुपारच्या वेळी मानाचे अश्व रिंगणात दाखल झाले आणि वारकऱ्यांनी एकच जल्लोष केला.
माग.
बाजीरावाची विहीर येथे उभे रिंगण संपन्न झाल्यानंतर माऊलींचे अश्व निघाले तिथून जवळच संपन्न होणाऱ्या सर्वात मोठ्या गोल रिंगण सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी. माऊलींची पालखी पंढरपुरात पोहोचण्यापूर्वी संपन्न होणारा हा वैष्णवांचा महामेळा डोळ्यात कायमस्वरूपी साठवून ठेवावा इतका भव्यदिव्य असतो.